हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. तर बघा, आपल्या चॅनलवर पितरांचा दिवा कसा लावावा, त्यानंतर पितरांची आपल्याला काय काय सेवा करायची आहे. हा जो पितृपक्ष आहे, या पंधरवाड्यात आपल्याला जेवढी जास्तीत जास्त होईल तेवढी आपल्या पितरांची आपल्याला सेवा करायची आहे. आपल्याला त्यांची सेवा करणं खूप गरजेचं आहे, कारण या पितृपक्षात ते पृथ्वीतलावर येत असतात आणि त्यांना आपल्याकडून काही अपेक्षा असतात. बघा, आता तुम्ही म्हणणार की आमचे पितर चांगले होते तर आम्ही त्यांची सेवा नाही केली तरी चालेल, ते काही आम्हाला त्रास देणार नाही, ते चांगले होते. मी मान्य करते ती गोष्ट, पण कसं असतं ना की जरी ते आपल्यातनं गेले तरीसुद्धा त्यांचा आशीर्वाद आपल्याला गरजेचा असतो. ते पृथ्वीतलावर येतात आणि आपण जर त्यांच्यासाठी काही केलं नाही, आपण जेव्हा ते हयात असतात तेव्हा आपण त्यांचं करत असतो, पण ते गेल्यानंतर आपण त्यांचं करायला विसरतो. आपण फक्त त्यांचं एक दिवस श्राद्ध करतो आणि त्यानंतर त्यांना आपण विसरतो. आपण त्यांना विसरू नये म्हणून हे ते दिवस आहेत, म्हणून आपल्याला 15 दिवस त्यांची जास्तीत जास्त सेवा करायची आहे. तर आता सेवा करायची आहे, पितरांचा दिवा लावायचा आहे, या गोष्टी झाल्या. पण आता आज मी तुम्हाला अजून एक सांगणार आहे, ते म्हणजे भात. आपल्याला पितरांना भाताचा नैवेद्य करायचा आहे, त्यांना आपल्याला भात खाऊ घालायचा आहे. तो कसा करायचा आहे, कोणी करायचा आहे, त्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. तर तुम्ही आज जर पहिल्यांदा कोणी माझा व्हिडिओ बघत असणार, म्हणजे माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असणार, तर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आता मी जो तुम्हाला सांगणार आहे भात ठेवायला, तर तो कोणी ठेवायचा आहे, तर तो घरातली करती स्त्री किंवा पुरुष कोणी ठेवू शकतं, कोणी हे करू शकतं. तसं तर बघायला गेलं तर आपल्या पितरांची सेवा जो घरातला कर्ता पुरुष असतो त्याने करायला पाहिजे. पण कसं असतं ना की आता पुरुषांना तेवढा वेळ नाही, म्हणून मी समजू शकते. पण तरीसुद्धा मी माझ्या सगळ्या दादांना रिक्वेस्ट करेल की तुम्हाला जर वेळ असेल तर तुम्ही हे करा, नसेल वेळ तर बघा महिलांनी तरी करायचा प्रयत्न करा. आपल्या पितरांसाठी आपल्याला एवढं करायचं आहे आणि त्यांचा जर दोष लागला, दोष पितर चांगले असले तरीसुद्धा दोष लागू शकतो, कारण आपण त्यांचं जर करायला विसरलो तर हे सगळ्या गोष्टी घडू शकतात. आणि काय होतं बघा, आपण त्यांचं करायला विसरलो तर आपल्याला दोष लागतात आणि त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळत नाही. मी मान्य करते, ते आपल्याला आशीर्वाद नाही दिला तर ते आपल्याला काही तळतळात देऊन जाणार नाही की बाबा तुझं वाईटच हो, असं हो, तसं हो, ते काहीच म्हणणार नाही. ते आपले पूर्वज आहेत. पण कसं असतं, त्यांचं आपण केलं नाही तर काय होतं ना की आपल्याला दोष लागतो. दोष का लागतो? कारण त्यांच्या मनाला कुठेतरी वाईट वाटलेलं असतं की मी पृथ्वीतलावर आलो आणि याने माझं काहीच केलं नाही, तर ते नाराज होऊन जात असतात. आता जाताना ते कसे जातील? नाराज होऊन जातील. तर त्यांना आपल्याला तृप्त करायचं आहे, नाराज करायचं नाही आहे, म्हणून आपल्याला हे सगळं करायचं आहे. तर आता मी तुम्हाला जो भात सांगणार आहे, भाताचा नैवेद्य करायचा आहे आपल्याला, तर तो पुरुष किंवा स्त्रिया कोणीही करू शकतं, अगदी कोणीही करू शकतं. फक्त महिलांचे जर पिरियड असतील तर 4 दिवस तुम्ही ही सेवा करू शकत नाही. कारण जसं आपल्यासाठी आपले देव आहेत, देवांचं आपल्याला 4 दिवस केलेलं चालत नाही, तसंच आपण पितरांचं 4 दिवस करू शकत नाही. तर ही गोष्ट महिलांनी लक्षात घ्या. तर आता तुम्हाला काय करायचं आहे, एक केळीचं पान घ्यायचं. तुमच्याकडे केळीचं पान नसेल तर तुम्ही आंब्याची डहाळी येते बघा, म्हणजे आंब्याचं पान येतं, तर ते तुम्ही घेतलं ते देखील चालेल. तर त्या पानावर किंवा एखादी वाटी घ्या, वाटीभर तुम्हाला भात करायचा आहे. भातात मीठ घालायचं नाही, म्हणजे आळणा भात करायचा आहे. आणि त्या भातावर तुम्हाला थोड्याशा गाईच्या तुपाचे थेंब टाकायचे आहे. 3-4 थेंब गाईचं तूप टाका. तूप गाईचंच पाहिजे, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि त्यानंतर तुम्हाला त्याच्यावर थोडे काळे तीळ टाकायचे आहे. थोडे 2-4 दाणे टाकले किंवा 1 चमचा टाकलं तरी देखील चालेल. आणि हे सगळं तुम्हाला त्या पानावर किंवा एका वाटीत ठेवायचं आहे. आणि हे सगळं तुम्हाला ठेवल्यानंतर तुम्हाला दक्षिणेकडे तोंड करून बसायचं आहे. दक्षिणेकडे तोंड करून बसल्यानंतर मी जो तुम्हाला मंत्र सांगणार आहे तो मंत्र तुम्हाला 108 वेळा त्याचा जप करायचा आहे. म्हणजे एक माळ घ्यायची आणि त्या माळेवर तुम्हाला 108 वेळा जप करायचा आहे. तर तो मंत्र मी तुम्हाला सांगते. मध्व सोमासधीना मदाय प्रत्नो होता विवासते वाम बहिष्मती रती विशिता गिरीशा यात न्यास त्योप. थोडासा कठीण आहे हा मंत्र, म्हणजे थोडा कठीण आहे, मी समजू शकते. म्हणजे एक माळ करायला तुम्हाला वेळ लागणार आहे, पण तुम्ही करून बघा. या गोष्टी आपल्याला करणं खूप गरजेचं आहे. आणि हा मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल किंवा स्क्रीनवर मी हा नंबर लावून देईल. आता या मंत्राचा एक माळ जप केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ती जी माळ तुम्ही घेतलेली आहे त्या माळेचा तुम्हाला त्या भाताला स्पर्श करायचा आहे. स्पर्श केल्यानंतर तुम्हाला तो भात, जर तुमचं खाली घर असेल राहतं तर तुम्ही टेरेसवर ठेवू शकता. म्हणजे फ्लॅट सिस्टीममध्ये पण टेरेस असतं, पण तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या घरातल्या बाल्कनीत किंवा खिडकी असेल, खिडकीत ठेवला तरी देखील चालेल. तो भात तिथे तुम्हाला ठेवायचा आहे, म्हणजे कावळे किंवा चिमण्या कोणीतरी येतील आणि ते तो भात खातील. आणि हे सगळं केल्यानंतर काय होणार आहे, तुमचे पितर तृप्त होणार आहे, त्यांना सद्गती मिळणार आहे आणि तुम्हाला ते भरभरून आशीर्वाद देणार आहेत. बघा, आपल्याला देवांचा आशीर्वाद मिळाला तरच आपण पुढे प्रगती करू शकतो. तसंच आपल्याला आपल्या पितरांचा आशीर्वादसुद्धा गरजेचा असतो. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. तर तुम्ही ही गोष्ट नक्की करा. आणि जर कावळ्यांनी तो भात खाल्ला अतिशय उत्तम. आणि तो भात खाल्ल्यानंतर तुमचे पितर तृप्त होणार आहे आणि तुम्हाला आशीर्वाद देणार आहेत. आणि तुम्ही समजून घ्या की तुमच्या हातून इतक्या वर्षात ज्या काही चुका झाल्या असतील, तुम्ही त्यांना विसरले, तर त्याबद्दल ते तुम्हाला माफ करतील. आणि हे सगळं झाल्यावर काय होणार आहे? तुमच्या आयुष्यात बदल होणार आहेत. आपल्या घरात बघा, या गोष्टी आपल्याला कळत नाही. आपल्या घरात सततची चिडचिड, मुलांचं आजारपण, काही ना काही काही ना काही आपल्या मागे लागलेलं असतं. आपण म्हणजे बऱ्याच चांगल्या गोष्टी करायचा प्रयत्न करत असतो, पण त्या गोष्टी होत नाही. बघा, नोकरीसाठी म्हणा किंवा मुलांचं मुलीचं लग्न करण्यासाठी लग्न जमत नाही, संतती होत नाही, एक नाही अनेक समस्या आपल्या घरात असतात. तर त्या आपल्याला दिसतात कारण आपल्याला पितृदोष लागलेला असतो. आपल्याला या गोष्टी कळत नाही. पितृदोष आपल्याला लागतो म्हणजे लागतो, आपल्याला या गोष्टी कराव्या लागतात. म्हणून तुम्ही हा छोटासा जो मी तुम्हाला उपाय सांगितलेला आहे तो तुम्ही नक्की करा. आता तुम्ही म्हणणार, ताई आमच्याकडे कावळा येत नाही किंवा चिमणी येत नाही, कोणी ते खाल्लं नाही, तर त्या भाताचा आम्ही काय करायचं? तर तो भात तुम्ही एखाद्या कुत्र्याला खाऊ घातला तरी देखील चालेल. कुठेतरी शोधायचा प्रयत्न करा. तुम्हाला एखादा कुत्रा दिसला त्याला तुम्ही ते खाऊ घालू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला आपल्या पितरांचा आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा आहे. तुम्ही करून बघा. आणि आता मी तुम्हाला जो सांगितलं उपाय, तर तो तुम्हाला कधी करायचा आहे, तर ज्या दिवशी तुमचे म्हणजे आई वडील हयात नसतील किंवा तुमचे आजी आजोबा असतील, पणजी पणजोबा असतील, कोणी म्हणजे तुमचे जे पूर्वज गेले असतील त्यांची तिथी असेल बघा, तर त्या तिथीच्या दिवशी तुम्ही हा भाताचा नैवेद्य केला तरी देखील चालेल. किंवा तुम्हाला या पंधरवड्यात जमलं, ज्या दिवशी तुम्हाला जमेल किंवा सगळे दिवस जेवढे तुम्हाला जमलं, तुम्ही आज माझा व्हिडिओ बघितला, उद्या बघितला, ज्या दिवशी तुम्ही माझा व्हिडिओ बघणार त्या दिवसापासून तुम्ही रोज जरी केला तरी देखील चालेल. तर आपल्याला जास्तीत जास्त ह्या 15 दिवसात आपल्या पितरांची सेवा करायची आहे. आणि एक गोष्ट, तुम्हाला जर तुमच्या पूर्वजांची तिथी माहिती नसेल, आता काहींची काय होतं आपल्याला तिथी माहिती नसते बघा की आपण कधी करणार, तर तुम्ही सर्व पितृ अमावस्याला पण त्यांचं श्राद्ध घालू शकतात. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. आणि जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.